25 वर्षाची जुनी शस्त्रक्रिया डॉक्टर संदीप आडके यांनी यशस्वी करून दाखवली. सलाम तुमच्या कार्याला. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एका 55 वर्षीय इसमाचे 25 वर्षापूर्वी रस्ते अपघातामध्ये उजव्या पायाचे घोट्याजवळ फ्रॅक्चर झाले होते. त्यावर पुण्यामध्ये तीन वेगवेगळ्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या होत्या व आता बोन ग्राफ्टिंग व पट्ट्या बसवण्यात आल्या होत्या. परंतु त्या अयशस्वी ठरून 25 वर्षीय या रुग्णाचा पाय जुळायला नव्हता, वाकडा झाला होता व 4 सेंटीमीटर छोटा झाला होता. त्यामुळे त्यांना कॅलिपर घालून चालावे लागायचे. सोलापुरातील अस्थिरोग व इलिझारोव तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनी आडके हॉस्पिटल येथे त्यांच्या पायावर गेल्या वर्षी रशियन इलिझारोव या पद्धतीने शस्त्रक्रिया करून 10 महिन्यामध्येच यशस्वीरित्या पायाचा वाकडेपणा घालवून व 4 सेंटीमीटर उंची वाढवून फ्रॅक्चर जुळवण्यात यश मिळवले आहे. विशेष म्हणजे ही शस्त्रक्रिया केल्यानंतर 4 तासातच वॉकरच्या सहाय्याने त्यांनी रुग्णाला चालते केले होते. हा रुग्ण आपली सर्व दैनंदिन कामे व्यवस्थितरित्या करीत होता. ही शस्त्रक्रिया यशस्वी करण्यामध्ये भूलतज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र लहांडे, डॉक्टर डायना आडके व डॉक्टर आडके हॉस्पिटलच्या स्टाफचे योगदान लाभले. रशियन इलिझारोव ही अस्थिरोगावरील जगातील अतिशय प्रगत उपचार पद्धती आहे. यामध्ये विना चिरफाड शस्त्रक्रिया, शरीराच्या कोणत्याही भागावर रिंगांची व वायरची फ्रेम बाहेरूनच बसवली जाते व फ्रॅक्चर, मोठ्या जखमा व न जुळलेले हाडे, वाकडी हाडे, लहान हाडा, मुलांचे अस्थिरोग, गुडघेदुखी, शरीराची उंची वाढवणे, हाडांना लागलेली कीड घालवणे अशा जवळपास 80% असहाय्य समजल्या जाणाऱ्या हाडांच्या रोगावर अत्यंत प्रभावीपणे व वाजवी खर्चामध्ये उपचार करता येतात. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया केल्यानंतर रुग्णास आपला शस्त्रक्रिया केलेला हात किंवा पाय लगेचच वापरता येतो. डॉक्टर संदीप आडके यांनी इलिझारोव पद्धतीने प्रशिक्षण रशियातील इलिझारोव सेंटर, कुरगान या ठिकाणी जाऊन घेतलेले आहे व असे प्रशिक्षण घेतलेले ते जगातील पहिले अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. आडके हॉस्पिटल सोलापूर येथे आज संपूर्ण भारतातून इलिझारोव उपचारासाठी रुग्ण येतात व जगभरातून अस्थिरोग तज्ज्ञ यांचे प्रशिक्षण घेण्यासाठी येतात. डॉक्टरांबद्दल अलीकडे सहसा चांगले बोलले जात नाही, परंतु डॉक्टर म्हणजेच एकेकाळी आपण असं म्हणतो की देवासारखे धावून आलात असंच म्हटलं जातं. त्यामुळं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
घर म्हणजे केवळ घर नसतं. असल्या जरी चार भिंती तरी जगण्यासाठी विणलेलं सुंदर स्वप्न असतं. असलं सुंदर स्वप्न साकार करूया सोलापुरातील नामवंत संकुल डेव्हलपर्सच्या सहारा पॅराडाईज प्रकल्पाद्वारे. सहारा पॅराडाईज हा प्रकल्प विजापूर रोड, सोरेगाव हायवेपासून फक्त 100 मीटर अंतरावर. यंदाच्या अक्षय तृतीया निमित्त 11,000 रुपये भरून प्लॉट बुक करा आणि मिळवा 3 ग्रॅम सोन्याची भेटवस्तू. आमच्या जागेची काही वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पाला CCTV camera, street light, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्सची रचना, रस्त्याच्या दोन्ही बाजूस भरपूर झाडे, स्वतंत्र 7/12 उतारा, अंतिम layout, children play area, bank loan सुद्धा उपलब्ध, पाण्याची सोय, सुरक्षिततेसाठी वॉचमन, सर्वोत्तम ठिकाणी सर्वोत्तम सुविधासह. तर मग आजच घ्या योग्य निर्णय. संपर्क संकुल डेव्हलपर्स, 9730309621 आणि 82578237561282. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 53, इंदिरा गांधी स्टेडियम, पार्क चौक, रेमंड शोरूम जवळ, सिद्धेश्वर मंदिर रोड, सोलापूर.